आज मी माझा प्रभाग प्रभाग क्रमांक नऊमधून श्री गणेशाचं दर्शन घेऊन प्रचाराला शुभारंभ घेत आहे. माझ्या पाठीशी माझे प्रभागातील नागरिक, माझे मित्र परिवार यांनी मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला, या प्रचारात ते सहभागी झालेले आहेत. आता मी खराळवाडी, गांधीनगर व कामगार नगर या भागात पदयात्रेला, या प्रचाराला सुरुवात करत आहे. व येणाऱ्या सोमवारी आमचे नेते आदरणीय दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे काही चार उमेदवार फायनल करतील, तिकीट देतील, ते आम्ही सगळे एकत्र येऊन येत्या सोमवारी सकाळी दहा वाजता उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
भावी निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर राहील का गटाच्या राजकारणावर राहील?
विकासाच्या मुद्द्यावर.
प्रचाराची रणनीती कशी असणार?
मी गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. दोन हजार बाराला निवडून चौदा वर्ष झाले मी नगरसेवक आहे. माझ्या वडिलांनी पाच टर्म या ठिकाणी काम केलेले आहे. तर चाळीस वर्ष आम्ही या भागात काम करतोय आणि काम दिसतंय लोकांना. लोक काम बघतील, विकास बघतील आणि मतदान देतील असं मला ठाम विश्वास आहे.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभागातील नागरिकांना आवाहन करतो की आमचं काम बघा, विकास बघा, तुम्हाला जो वेळ देतोय त्या माणसाकडे बघा, पक्षाला बघा आणि मतदान करा.
विरोधकाकडून तुम्ही म्हणताय की नऊ वर्ष झाली तुम्ही विकास केला, चौदा वर्ष.
चौदा वर्ष.
मात्र विरोधकाकडून म्हटलं जातं की गांधीनगर असेल, नेहरूनगर असेल, यातील विकासच झाला नाही, त्यामुळं
कुठं झालं नाही? नेहरूनगरला
नेहरूनगर आणि गांधीनगर या भागात विकास झाला नाही म्हणून विरोधक म्हणतात.
त्यांना दिसत नसेल. तसं आम्ही खराळवाडी गांधीनगर भागात भारत माता नगर झोपडपट्टी पुनर्वसन केलेलं आहे. त्या भागात नवीन पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत, रस्ते केलेले, ड्रेनेज लाईन टाकलेले आहेत. नेहरूनगरला सर्व झोपडपट्ट्या आम्ही, माझ्या प्रभागात आठ झोपडपट्ट्या आहेत, सात झोपडपट्ट्या आम्ही पुनर्वसन करून लोकांना राहायला दिलेले, जागा म्हणजे चाव्या ताब्यात दिलेले आहेत. इथले रस्ते आपण नवीन डिझाईननी डेव्हलप केलेले आहेत. काम झालेले, ज्याला दिसत नाही त्याला आपण काही करू शकत नाही.
धन्यवाद.
आज मी माझा प्रभाग प्रभाग क्रमांक नऊमधून श्री गणेशाचं दर्शन घेऊन प्रचाराला शुभारंभ घेत आहे. माझ्या पाठीशी माझे प्रभागातील नागरिक, माझे मित्र परिवार यांनी मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला, या प्रचारात ते सहभागी झालेले आहेत. आता मी खराळवाडी, गांधीनगर व कामगार नगर या भागात पदयात्रेला, या प्रचाराला सुरुवात करत आहे. व येणाऱ्या सोमवारी आमचे नेते आदरणीय दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे काही चार उमेदवार फायनल करतील, तिकीट देतील, ते आम्ही सगळे एकत्र येऊन येत्या सोमवारी सकाळी दहा वाजता उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
भावी निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर राहील का मतदारसंघाच्या राजकारणावर राहील?
विकासाच्या मुद्द्यावर.
आपल्या प्रचाराची रणनीती कशी असणार?
मी गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. दोन हजार बाराला निवडून चौदा वर्ष झाले मी नगरसेवक आहे. माझ्या वडिलांनी पाच टर्म या ठिकाणी काम केलेले आहे. तर चाळीस वर्ष आम्ही या भागात काम करतोय आणि काम दिसतंय लोकांना. लोक काम बघतील, विकास बघतील आणि मतदान देतील असं मला ठाम विश्वास आहे.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभागातील नागरिकांना आवाहन करतो की आमचं काम बघा, विकास बघा, तुम्हाला जो वेळ देतोय त्या माणसाकडे बघा, पक्षाला बघा आणि मतदान करा.
विरोधकाकडून अ, तुम्ही म्हणताय की नऊ वर्ष झाली तुम्ही विकास केला, मात्र चौदा वर्षे, मात्र विरोधकाकडून अ, म्हटलं जातं की गांधीनगर असेल, नेहरूनगर असेल, यातील विकासच झाला नाही, त्यामुळं
चौदा वर्ष कुठं झालं नाही नेहरूनगरला
नेहरूनगर आणि गांधीनगर या भागात विकास झाला नाही म्हणून विरोधक हे करतात.
त्यांना दिसत नसल. तसं आम्ही खराळवाडी गांधीनगर भागात भारत माता नगर झोपडपट्टी पुनर्वसन केलेलं आहे. त्या भागात नवीन पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत, रस्ते केलेले, ड्रेनेज लाईन टाकलेले आहेत. नेहरूनगरला सर्व झोपडपट्ट्या आम्ही, माझ्या प्रभागात आठ झोपडपट्ट्या आहेत, सात झोपडपट्ट्या आम्ही पुनर्वसन करून लोकांना राहायला दिलेले, जागा म्हणजे चाव्या ताब्यात दिलेले आहेत. इथले रस्ते आपण नवीन डिझाईननी डेव्हलप केलेले आहेत, काम झालेले आहे. ज्याला दिसत नाही त्याला आपण काही करू शकत नाही.
धन्यवाद.